Bhandara Gondiya Lok Sabha निवडणुकीतले महायुतीचे उमेदवार Sunil Mendhe यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा आज होती. मरारटोली परिसरात अटलधाम मैदानावर संध्याकाळी सहा वाजता ही सभा होतीये. या सभेला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह युतीमधील इतर नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. अटलधाम मैदानावर आयोजित या सभेसाठी स्थानिक पातळीवर भाजपानं जय्यत तयारी केली आहे.
आपले लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांचं मंचावर आगमन झालेलं आहे.
सुमारे एक लाख नागरिक या सभेला उपस्थित राहतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पाच हजारांच्या आसपास पोलीस तसंच केंद्रीय राखीव दलाच्या पोलिसांचा बंदोबस्त आहे.
आपलं दर्शन ते घेत आहेत. माननीय पंतप्रधान यांच्यासोबत आपले लाडके मुख्यमंत्री
महत्त्वाचं म्हणजे सभास्थानी शिवसेनेच्या एकाही नेत्याचा फलक लागलेला नाही.
माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं देखील आगमन झालेलं आहे.
याच सभेसंदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, इथली लढतही महत्त्वाची आहे आणि आजची ही सभा सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे.
या सभेपूर्वी पंतप्रधान मोदींनी आत्ताच थोड्या वेळापूर्वी ट्विट केलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी परत एकदा महाराष्ट्रात येतो असं ट्विट केलं आहे पंतप्रधानांनी आणि प्रचंड उत्सुकता लागलेली आहे. वर्ध्यानंतर विदर्भात होणार ही दुसरी सभा आहे, सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. पोटनिवडणुकीत कुठेतरी भाजपाला इथे पराभव स्वीकारला लागला होता, त्यामुळे त्याचा वचपा काढण्यासाठी भाजपा पूर्णपणे सज्ज झाली आहे. आणि एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतले पाहिजे, Gondiya हे लोकेशन ठेवण्यामागे एक महत्त्वाचं कारण म्हणजे याच्या शेजारी छत्तीसगड आणि मध्य प्रदेश या दोन्ही राज्यांची सीमा आहे आणि तिथून सुद्धा अनेक लोक या सभेला पंतप्रधानांच्या येऊ शकतात, कारण की या संपूर्ण हिंदी बेल्ट आहे आणि या हिंदी बेल्टमध्ये भाजपाचा जो जनाधार आहे तो जास्ती राहावा, जास्त मोठ्या संख्येत लोक उपस्थित राहावे, यामुळे Bhandara चे जरी दोन्ही उमेदवार जे Bhandara Gondiya लोकसभा मतदारसंघातले दोन्ही उमेदवार जे आहेत ते Bhandara तून जरी येत असले तरी ही लोकेशन निवडण्यामागे एक भाजपाची ही रणनीती आहे की कुठेतरी राजनांदगाव आणि बालाघाट या परिसरातून पण मोठ्या संख्येने इथे भाजपाचे कार्यकर्ते पोहोचण्याची शक्यता आहे. प्रचंड उत्सुकता लागली आहे आणि भाजपाला कुठेतरी गमावलेली जी प्रतिष्ठा होती गेल्या पोटनिवडणुकीत ते परत मिळवण्याकरता ही सभा त्याच्याकरता भाजपाकरता फार महत्त्वाची आहे. सुवर्णा,
निश्चित. अमर, या सभेच्या ठिकाणी तुम्ही तिथे आहात स्वतः उपस्थित, त्यामुळे तुम्हाला ते चित्र स्पष्ट दिसतंय. इथे फक्त भाजपच्या नेत्यांचे फलक लागलेले आहेत, शिवसेनेचे फलक लागलेले नाहीयेत. मग ही सभा भाजपची असं म्हणायचं की युतीची असं म्हणायचं का? नेमके फलक लागलेले नाहीयेत शिवसेनेचे?
अगदी बरोबर आहे सुवर्णा, आपण पाहू शकतो आपण आता सभास्थानी आहे. या सभास्थानावर कुठेच शिवसेनेच्या नेत्यांचं एकही पोस्टर नाही. माझा कॅमेरा पर्सन सुद्धा संपूर्ण परिसर दाखवत आहे. सगळीकडे आरपीआय आणि भाजपाचे झेंडे आहे, शिवसेनेचा भगवा मात्र कुठे दिसत नाही ना. शिवसेनेच्या एकही नेत्याचं पोस्टर किंवा कटआउट या संपूर्ण परिसरात लागले नाही, त्यामुळे कुठेतरी एक आश्चर्याचं व्यक्त करण्यात येत आहे. कारण की आपण वर्ध्याला पाहिलं होतं तर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचे पोस्टर कटआउट्स लागले होते, पण आता आपण Gondiya च्या Gondiya मध्ये जिथे सभा होते आहे तिथे एकही शिवसेनेच्या नेत्याचं पोस्टर लागलेलं नाहीये.
अमर, यातून मग जे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, स्थानिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्यामध्ये नकारात्मक संदेश जाण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
सुवर्णा, अगदी बरोबर आहे सुवर्ण, कारण की एकही शिवसेनेच्या नेत्याचं दिसत नाही. अगोदरच इथे Bhandara Gondiya मध्ये शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांची नाराजी आहे आणि त्यात एकही शिवसेना नेत्याचं पोस्टर नसेल लागत तर एक नकारात्मक नक्कीच मेसेज असा जाऊ शकतो. पण दुसरी बाजू असंही लक्षात घेतलं पाहिजे, Bhandara Gondiya मध्ये शिवसेनेचं अस्तित्व फारच कमी आहे, त्यामुळे कुठेतरी असेल, पण त्याचा परिणाम नक्कीच कुठेतरी शिवसेनेवर दिसेल. वर्ध्याला मात्र कटआउट दिसत होते, इथे कुठेच चित्र नाही, महायुतीचा उमेदवार आहे का असं एक चित्र दिसत नाहीये, त्यामुळे कुठेतरी एक नाराजी मात्र नक्कीच शिवसेनेकडून व्यक्त करण्यात येईल. सुवर्णा.
अगदी बरोबर. पुढच्या तासा दीड तासात कदाचित शिवसेनेच्या नेत्यांचे फलक लागतील अशी अपेक्षा व्यक्त करूयात. धन्यवाद अमर या संपूर्ण माहितीसाठी.